मी किशोर छबुराव भेगडे, talegaon dabhade नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. आज गेले आठ वर्ष झालं नगरपालिकेची किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या झाल्या नव्हत्या. गेल्या चार वर्षापासून talegaon dabhade नगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून त्या ठिकाणी प्रशासक कारभार करत होते, परंतु तळेगावच्या ज्या नागरी समस्या आहेत, मूलभूत समस्या आहे, ह्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. आणि ज्यावेळेस अनेक नागरिक तळेगावमधनं माझ्याकडं आले आणि तळेगावमधल्या अनेक प्रभागामध्ये, म्हणजे जवळपास चौदा प्रभाग आहेत, चौदाच्या चौदा प्रभागामध्ये माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असणारे अनेक कार्यकर्ते माझ्या जवळ आले आणि त्यांनी सांगितलं की नगराध्यक्ष हे पद हे खुल्या प्रवर्गात असून त्या ठिकाणी तुम्ही ही निवडणूक जनतेच्या हितासाठी लढली पाहिजे. आम्हाला सिलेक्शन नको आहे, इलेक्शन हवं आहे, कारण आमचा मूलभूत हक्कच आज हिरावून घेतला जातो आहे. आणि त्यामुळंच मी जनतेच्या मागणीप्रमाणे जनतेच्या त्या ठिकाणी असणाऱ्या काही गोष्टी आहेत त्यांच्यामुळं मला आज या ठिकाणी नगराध्यक्षपदाची अपक्ष निवडणूक लढवू लागत आहे. आणि म्हणूनच आज मी जनतेच्या साक्षीनं या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून तुमच्यासमोर येत आहे. आज मी माझा थोडासा अल्पसा परिचय या माझ्या पत्रकातून करून दिलेला आहे आणि त्याचं प्रकाशनही आज या ठिकाणी झालेलं आहे. <clears throat> मला आशा आहे की खात्रीच मी या ठिकाणी तुम्हाला देतो की talegaon dabhade नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी मी या जनतेच्या पाठिंब्याने, आशीर्वादाने त्या ठिकाणी निवडून येईल असे मला विश्वास आणि भरोसा आहे.
अ, कोणतं विजन घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जाणार आहात?
आज व्हिजन ठेवायला किंवा मांडायला मला भरपूर अवधी आहे आणि माझ्याकडं त्याची ब्ल्यू प्रिंटही तयार आहे. परंतु आज नागरिक हे जे तळेगावचे नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, हे त्यांच्या मूलभूत प्रश्नांनीच त्रस्त झालेले आहेत. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे talegaon dabhade नगरपालिकेचे जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही पवना नदी आणि आमची इंद्रायणी नदी, त्याचप्रमाणे गा स्टेशन भागातील तळ्यातून जवळपास तीस एम एल डी पाणी रोज उचलते. मग हे पाणी जातं कुठं? सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पाणी पोचत का नाही? त्यांना का पाणी विकत घ्यावं लागतं? आज त्यांचे विजेचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील. आज तळेगाव शहर हे बकालावस्थेकडं झुकलेलं आहे. आज तळेगावकर नागरिकांना त्या ठिकाणी चालायलाही रस्ते नाही आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचं हे बेरोजगारीचा प्रश्नही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मला ही सर्व कामं त्या ठिकाणी करावायची आहेत आणि ही नागरिकांच्या मूलभूत प्रश्न, मूलभूत सुविधा त्यांना मिळाल्या तर पुढच्या गोष्टी ह्या आपोआप होणार आहेत.
औद्योगिक क्षेत्रामध्ये अनेक युवकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत, पण तळेगावमधले जे मूलभूत प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी आहे, घनकचरा व्यवस्थापन आहे, स्वच्छ सुंदर तळेगाव आहे, याकडे कसं पाहता?
आज तुम्हाला जर पाहिलं की तळेगाव शहर हे औद्योगिकरणाच्या नकाशावर, जगाच्या नकाशावरती पहिल्या क्रमांकावर येत असून त्याचप्रमाणे तळेगावमध्ये औद्योगिकरण झपाट्याने वाढतंय. न येणाऱ्या नागरिकांचा, कामगारांचा लोंढाही तळेगाव शहरामध्ये वाढत असून त्याचा जो प्रशासनावर पडणारा जो बोजा आहे म्हणजे त्यांच्या नागरी सुविधा देण्याच्या प्रश्नावरती प्रशासन हतबल होताना या ठिकाणी दिसतंय. नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढतंय, मूलभूत सुविधा त्याप्रमाणे पुरवल्या जात नाहीये आणि निश्चितच प्रशासन वरती वचक असणारा आणि प नागरी प्रश्नाची जाण असणारा अध्यक्ष म्हणून नागरिकांनी मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देऊन नगराध्यक्षपदाचा उमेदवार केलेला आहे. आता हे कचऱ्याच्या ज्या समस्या आहेत, आज talegaon dabhade नगरपालिकेचं कचऱ्याचं टेंडर महिन्याचं जवळपास ऐंशी लाखाचं टेंडर आहे फक्त कचरा कलेक्शन करण्याचं, म्हणजे जवळपास वर्षाला दहा कोटीच्या आसपास त्या ठिकाणी खर्च हे नागरिकांच्या कराच्या बिलातनं होतोय. आणि हे करत असताना नागरिक समाधानी आहेत का कचऱ्याच्या प्रश्नावर, किंवा तुमच्या कचरा डेपोवरती त्याचं वर्गीकरण होतंय का, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते का, त्या काही कचऱ्यापासून काही गोष्टी म्हणजे वीज निर्मिती असेल किंवा खत निर्मिती असेल असे काही प्रोजेक्ट होतात का, ह्या गोष्टीकडं पण आपण इथून पुढं लक्ष दिलं पाहिजे. आणि निश्चितच नागरिक ह्याच्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रस्त आहे. पाण्याची समस्या मी सांगितलंच आहे, त्याचप्रमाणे वीज विजेची समस्या, कचऱ्याची समस्या या मूलभूत गोष्टीलाच नागरिक त्या ठिकाणी मुकता येते. आणि निश्चितच नागरिकांना माझ्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होणार आहेत, म्हणूनच नागरिक मला त्या ठिकाणी पाठिंबा देऊन नगराध्यक्ष पदाच्यासाठी लढवण्यात नागरिक इच्छुक आहेत.
talegaon dabhade नगर परिषद परिषदमधली वाहतूक कोंडी जीवघेणी ठरते, त्या संदर्भात काय तुमचे विचार आहेत?
वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर वाढते. मी सांगितले औद्योगिकरण वाढतंय, नागरीकरण वाढतंय, त्या प्रमाणात तुमचे वाहतुकीच्या त्या ठिकाणी काही गोष्टीला प्रश्न निर्माण झालेले आहेत. मग वाहतूक ज्यावेळेस होती त्यावेळेस अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात. आज गाव स्टेशन जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती चालायला सुद्धा येत नाही माणसाला, गाडी जाणं तर मुश्किल, परंतु आज त्या ठिकाणी असणारं जे अनधिकृत स्टॉल लावले जातात, पथारी व्यावसायिक आहे, हातगाड्या आहेत, ह्यांच्यासाठी हॉकर झोन उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि तळेगावमध्ये अशा शहरामध्ये अशा अनेक जागा आहेत की तिथं हॉकर झोन करता येईल, तिथं या न पथारी व्यावसायिकांचं पुनर्वसन करता येईल आणि त्यामुळं रस्ते खुले होणार आहेत. आणि निश्चितच गावाला जोडणारे रस्ते, बाहेरून येणारे रस्ते, जे रिंग रोडच्या माध्यमातून जे काही रस्ते डी पी प्लॅन वगैरे तयार आहे, ह्याच्या माध्यमातून नागरिकांना त्रास न होता काही गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्या निश्चित केल्या जातील.
भाऊ, तुम्ही तर खरं पाहिलं तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पक्षाकडनं असले असते, आता भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला, पण आता महायुतीचे म्हणून उमेदवार जाहीर झालेले, तुम्ही आता अपक्ष आहात, तर जनते जनतेला कोणते प्रश्न जनतेसमोर घेऊन जाणार आहेत आणि तुमच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का?
आता मी ज्या वेळेस पक्षप्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये त्यावेळेस म्हणजे अशी कुठली कमिटमेंट किंवा शब्द किंवा काही असं काही झालेलं नव्हतं, मला काही शब्द दिलेले नव्हते की तुम्हाला नगराध्यक्ष करू किंवा तुमच्या बाबतीमध्ये योग्य निर्णय. प्रक्रिया चालू झाली. निवडणुकीची प्रक्रिया चालू झाल्यानंतर युती होती का स्वतंत्र लढायचं हा निर्णय कोर कमिटी पुढं आला. त्यावेळेस स्वतंत्र लढायचं म्हणून किशोर भेगडेच्या नावाला प्रथम पसंती देण्यात आली आणि जर युती नाही झाली तर किशोर भेगडेला वॉर्डात लढवायचं असं दोन ते तीन वेळा ठरलं. आणि त्याच्यानंतर सुद्धा की मी वॉर्डातही लढायला तयार होतो, परंतु नागरिकांची मागणी होती की आम्हाला सिलेक्शन नको, इलेक्शन हवंय. आणि आज जे हे काही जे चाललंय की सिलेक्टिव्ह माणसं झाली पाहिजेत किंवा हाच व्यक्ती अमुक एक व्यक्ती आम्हाला पाहिजे, नागरिकांना इलेक्शनचा पर्यायच नाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला मतं द्यायचा अधिकार आहे, मतं कोणाला द्यायचा अधिकार कोणाला द्यायचा हा सुद्धा अधिकार आहे, परंतु तुम्हाला आत्ता इलेक्शन नाही तर हे सिलेक्शन झालं असल्यामुळं <clears throat> तुम्हाला पर्यायच नव्हता लोकशाही वाचवण्यासाठी किंवा लोकांना मतदान करण्यासाठी उद्युक्त करणं आणि लोकांचे हिताचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यास प्राधान्य देणारा माणूस पाहिजे. नेत्याचे किंवा भांडवलशाहीचे प्रश्न मांडणारा किंवा त्यांचे प्रश्नासाठी तिथं त्यांना आणून बसवणारा व्यक्ती नको आहे. म्हणून नागरिकांनी त्या ठिकाणी मला आग्रह केला की तुमच्यासारखीच व्यक्ती त्या ठिकाणी पाहिजे. आज पंधरा वर्ष झालं मी सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवतोय. नागरिकांच्या आशीर्वादामुळेच मी त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करू शकलो, विरोधी पक्षनेता म्हणून काम करू शकलो, उपनगराध्यक्ष म्हणून काम करू शकलो, पाणी पुरवठा सभापती म्हणून काम करू शकलो, त्याचप्रमाणे स्वच्छता व आरोग्य समितीचा सभापती म्हणूनही काम करू शकलो. आज ही जबाबदारी पार पडत असताना नेहमी हित, नागरी हिताचं लक्ष ठेवून मी त्या ठिकाणी काम केलं. विशिष्ट समुदायासाठी किंवा विशिष्ट वर्गासाठी मी काम नाही केलेलं. आणि ह्याच्यामुळंच <clears throat> सर्वसामान्य नागरिकाचा आज माझ्यावरती जो विश्वास आहे, <clears throat> माझ्यावरती जे प्रेम आहे, त्यांच्या पाठिंब्यामुळं नागरिकांनी या ठिकाणी मला त्या ठिकाणी पाठवले. आज तुम्हालाही माहिती आहे, देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी स्वच्छतेचा नारा दिला. त्यावेळेस मी तर राष्ट्रवादीत होतो, परंतु मी त्या ठिकाणी स्वच्छतेचा सभापती झाल्यानंतर मोदी साहेबांच्या विचारावर काम केलं. आज अनेक तळेगावातील नागरिक असतील, त्यांनी त्या ठिकाणी माझा उल्लेख त्या ठिकाणी असा केला की नरेंद्र मोदी साहेबांचा निष्ठावान शिलेदार. मग नरेंद्र मोदी साहेबांची जी स्वच्छतेची संकल्पना आम्ही तळेगावमध्ये राबवली ती निश्चितच लोकांच्या पसंतीस उतरलेली आहे. प्लॅस्टिक बंदी केली, त्याच्यामध्ये आम्ही थर्माकोल डिश बंद केले. दुसरं म्हणजे तळेगावमध्ये आम्ही सार्वजनिक डस्टबिन सुमारे जवळपास शंभर सार्वजनिक डस्टबिन बंद केले. आज एकही कचरा कुंडी तळेगावात नव्हती. हे आणि हे सर्व लोकसहभागातून झालेलं आहे. त्या ठिकाणी तळेगाव स्टेशन विभाग, talegaon dabhade गाव विभाग अशा पद्धतीचे दोन भाग करून आम्ही जे काही आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, माझे जवळचे काही कार्यकर्ते असतील, यांना जल व स्वच्छता दूत म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केली. त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या प्रश्नांना आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देऊन एक तासामध्ये प्रत्येक नागरिकाची स्वच्छतेची किंवा दुसरी कुठली समस्या असेल ती सोडवण्यास आम्ही प्राधान्य दिलं. नागरिकांना रिझल्ट एक तासाच्या आत मिळत होता. फ्लेक्स बंदीच्या माध्यमातून आम्ही talegaon dabhade नगरपालिकेला एका वर्षात लाखोचं उत्पन्न मिळवून दिलं.
परंतु आज ती सर्व व्यवस्था कोलमडताना दिसून येते. आज talegaon dabhade नगरपालिकेमध्ये दर रविवारी हप्त्याला बाजार भरतो, आठवडे बाजार दर रविवारी भरतो. तो आठवडे बाजार पहिला दोन दोन दिवस तसाच बाजारपेठेत पडून राहायचा. त्याच्यावरतून गाड्या गेल्या, त्या ठिकाणी फिरती जनावरं असायची, कुत्री मांजरी त्याच्यावरतीच विष्ठा करायची, ते गटरीमध्ये पडायचं, गटर साफ करायला लागायची. शिवाय त्याच्यामुळं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. <clears throat> आम्ही तो कचरा आठवडे बाजार संपल्यानंतर त्याच रात्री उचलण्याचं, बाजार साफ करण्याचं नियोजन केलं. त्याच्यामुळं दुसरा एक विषय असा झाला की त्याच्यातनं जो आठवडे बा बाजाराचा जो भाजीपाल्याचा कचरा आहे तो वेगळा केला आणि तो आठवडे भाजी भाजीपाल्याचा जो कचरा आहे तो भाजीपाल्याचा कचरा आम्ही गोशाळेला पाठवला. म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातनं <clears throat> कचऱ्याचं साफसफाई करत असताना आम्हाला त्या ठिकाणी स्वच्छतेबरोबरच <clears throat> गोशाळेसही मदत करता आली आणि अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी स्वच्छतेचे भरीव कामं करू शकलो. न उपनगराध्यक्ष असताना पाणी पुरवठा समितीचा सभापती होतो. त्यावेळेस स्काडा प्रणाली अंतर्गत तळेगावातील सर्व पाईपलाईनचे ऑडिट करून घेतले होते. त्याच्या माध्यमातूनच आम्ही त्या ठिकाणी talegaon dabhade नगरपालिकेमध्ये जी नवीन पाण्याची योजना आणली गेली त्याचा उपयोग त्याच्यासाठी झाला. आज मी talegaon dabhade नगरपालिकेमध्ये पाण्यासाठी झोनिंग तयार केलं. किती वाजता कुठल्या भागाला पाणी जाईल, कारण शहर विस्तारतंय पण पाणी तेवढंच आहे किंवा पाण्याचं नियोजन योग्य झालं पाहिजे ह्याच्यावरती रात्रंदिवस काम केलं. जॅकवेलचे प्रश्न असतील, स्थानिक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ह्याच्यासाठी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम केलं.
भाऊ, आपल्याला प्रशासनाचा खूप अनुभव आहे. हे जे आपण पाण्याचा विषय काढला, आता पाणी समस्या ही सगळ्यात गंभीर समस्या झालेली आहे तळेगावमध्ये. प्रत्येक ठिकाणी योग्य त्या प्रमाणात पाणी येत नाहीये, तर त्याबद्दल तुम्ही ज्यावेळेस येसाल प्रशासनामध्ये तर कोणती ठोस कारवाई तुम्ही त्यावेळेस करणार आहात?
मी तुम्हाला सांगतो की तळेगावची जर भौलो भौगोलिक परिस्थिती जर पाहिली, रचना जर पाहिली, ती उंच सकल भागात आहे. काही भागामध्ये उंचावर टाक्या बांधणं आवश्यक आहे, काही ठिकाणी योग्य व्यासाचे पाईपलाईन टाकणं आवश्यक आहे आणि हे करत असताना योग्य ठिकाणी त्यांना कंट्रोल वॉल देखील बसवणं आवश्यक आहे. आणि हे करत असताना मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो की मगाशीच सांगितलं मी, तीस एम एल डी पाणी उचलतोय पण पाणी मुरतंय कुठं?
एक लाख लोकसंख्या जर तळेगावची धरली तर प्रति माणशी तीनशे लिटर पाणी आपल्याला प्रति दररोज मिळालं पाहिजे, ह्याचं नियोजन पाहिजे. मग हे पाणी का मिळत नाही आहे? मग ह्या झारीतला शुक्राचार्य कोण आहे हे मला माहिती आहे. आणि मी निवडून येणार आणि आल्यानंतर आठ दिवसात नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मिटवणार. आणि नागरिकांना मी एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो की फक्त नगरपालिकेचा पाण्याचा टॅक्स लागेल तुम्हाला. एवढं आव्हान करतो की गेल्या आठ वर्षापासून अनेक नवीन मतदार या मतदार यादीत वाढलेले, त्यांनी आठ वर्षात एकदाही voting केलेलं नाही आहे नगरपालिकेसाठी आणि आत्तासुद्धा त्यांचा हक्क हिरावून हिरावून घेतला जात होता. त्या नागरिकांची पण मागणी आहे, युवकांची मागणी आहे, युवतींची मागणी आहे की जी एक्साइटमेंट असती पहिलं मतदान करण्याची ती आज त्यांना माझ्यामुळं प्राप्त झालेली आहे. नागरिकांनी मला त्या ठिकाणी उभं केलं आहे, नाहीतर आज हे ही सिलेक्शन करून मोकळे झाले असते. आणि आज नवमतदार जो आहे, कारण तो कधीतरी पुढं तो सुद्धा उमेदवार होणार आहे, तो सुद्धा या देशाचं प्रतिनिधित्व करू शकणार आहे. म्हणूनच आपल्याला त्यांना सुद्धा प्रवाहात आणून आणि सर्वसामान्य नागरिकांनी निर्भयतेने या ठिकाणी मतदानाचा हक्क बजवावा असं मी आव्हान करतो, त्यांना विनंती करतो.
भाऊ, विरोधी पक्ष ही महत्वाची जबाबदारी बजावतो. तर हे इलेक्शन न होता सिलेक्शन झालेलं आहे, तर जनतेचे पै प्रश्न मांडण्यासाठी विरोधी पक्षाची भूमिका स्ट्रॉंग असते, त्यावर काय सांगा?
मी विरोधी पक्षनेता म्हणून या नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. मी नगराध्यक्ष होणार आणि मी तुम्हाला सांगतो, आश्वासन देतो की नागरी हिताच्या प्रश्नांना प्राधान्य दिलं जाईल आणि नागरी हिताचे प्रश्न मला माहिती आहेत काय ते. आणि निश्चितच सभागृहामध्ये असेल किंवा बाकीच्या कुठल्याही तुमच्या टेंडर प्रक्रियेमध्ये असेल, नागरी हिताचा सहभाग ठेवूनच काही कामं केली जातील, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
यामध्ये बापूसाहेब भेगडे जे आहेत या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दिसले नाही. मुळामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर बापूसाहेब भेगडे हे राजकारणात दिसत नाहीत, काय सांगाल?
तुम्ही प्रश्न चुकीच्या माणसाला विचारलाय. तो प्रश्न बापू साहेबांना पाहिजे होता किंवा बापू साहेबांना ज्यांनी उभं केलं होतं त्यांना विचारायला पाहिजे की बापू साहेब कुठे आहेत. आम्ही परिवार म्हणून आमच्याबरोबर ते नेहमी आहेत, आमचे पर कुटुंब प्रमुख आहेत ते. धन्यवाद.